आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावर हिंगोली येथे सकाळी ठीक दहा वाजता क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली द्वारा आयोजित हिंगोली तालुकास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धा चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील वयोगटात मुलं मुलींच्या फुटबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. तालुक्यातील विविध शाळेतील पंचवीस संघांनी सहभाग घेतला होता. या फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन उपशिक्षण अधिकारी प्राथमिक काळे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश माळावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, रमेश गंगावणे, रामप्रकाश व्यवहारे, संजय भुमरे, इक्बाल, सुधाकर बहादुरे, शेख वहीद, शुभम चव्हाण, इद्रिस अग्रवाल, राजेश गालफाडे, संयोजक रावसाहेब गेंडाफळे यांची उपस्थिती होती. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पंच म्हणून सय्यद हुजैर हासमी, सय्यद सायद हासमी, शेख अनस, सय्यद सईन, साऊद चाऊस यांनी उत्कृष्ट कार्य केले. Arun Dipke, T V seven, Hingoli.
यानंतर एकोणीस वर्ष मुलं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल हिंगोली विरुद्ध सेक्रेड हार्ट इंग्लिश स्कूल हिंगोली, दोन्ही संघांनी मैदानात उपस्थित राहायचे.
तू माग, तू माग.
हा, तू माग. चला करा टॉस.
हवेमध्ये
ते toss win Poddar.
win win the toss, win the toss.
हा, टॉस विन पोद्दार चॉईस. क्लॅप.
तन्मय आमटे.
मार्गदर्शक त्यांचे.
या प्रसंगी या तालुक्याचे तालुका क्रीडा संयोजक श्री येवारे सर, आदरणीय श्री गंगावणे सर, आदरणीय भुमरे सर, आदरणीय गेंदाफळे सर, त्यांच्यासोबत विविध शाळेतून आलेले माझे खेळाडू, क्रीडा शिक्षक यांना मी जिल्हा क्रीडा अधिकारी या नात्याने सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो. यावर्षी विविध खेळाचं वेळा वेळापत्रक हे गुंतागुंतीचे झालेले आहेत.
आता परभणी येथे विभागीय शालेय फुटबॉल स्पर्धा अंडर नाईन्टीन मुली आणि मुलांच्या स्पर्धा होणार आहेत. आपल्याला आजचे फुटबॉल स्पर्धा एका दिवसातच पार पाडले पाहिजेत. आपल्याला एकूण ब्याण्णव खेळाचं आयोजन नियोजन करायचं आहे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. आपल्या स्पर्धा तालुका, जिल्हा, विभाग, राज्य आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत होणार आहेत.
प्रॅक्टिस करताना किंवा काहीतरी डिस्कशन करताना दिसत आहेत. अ, सर्वांना या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अ, हार हारणं किंवा जिंकणं हा स्पर्धेचा एक भाग असतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपण एक खिलाडी वृत्ती वृत्ती सर्वजण दाखवूयात आणि अ, याचा हातभार नक्कीच आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी लागणार आहे. अ, सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.